बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत, रसरशीत आणि एकदम झणाकेदार अशी वांग्याची भाजी. कोणत्याही भात असू दे, मसाले भात असू दे किंवा पांढरा भात असू दे, चपाती असू दे किंवा भाकरी असू दे, खायला एकदम तितकीच चविष्ट आज आपण पाहूयात. चला तर मग रेसिपीला चालू करूया. इथे मस्त अशी मी ताजी वांगी घेतलेली आहेत. आता इथे मसाल्यामध्ये बघू काय घेणार आहे. तर इथे मूठभर शेंगदाणे, थोडंसं खोबरं, अद्रक लसूण आणि कोथिंबीर. कढई गरम करायला ठेवले आहे. कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे असं तेल टाकलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये फोडणीसाठी 1 चमचा जिरं टाकलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर इथे मी एक मोठा कांदा असा मध्यम चिरून घेतलेला आहे. तो कांदा छान याच्यामध्ये तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता कांद्यासोबतच आपल्याला एक मोठा टोमॅटो लागणार आहे. कांदा मऊ होत आला की लगेचच आपण टोमॅटो याच्यामध्ये टाकणार आहोत. टोमॅटो आणि कांदा छान मऊ होतोय तोपर्यंत आपण इथं छान वांगे अशी कट करून घेऊया. एका वांग्याचे उभे असे मी 4 तुकडे करून घेते. इथे आडवे तुकडे केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने छान कोवळी वांगे आहेत आणि हे लगेचच कट करून टाकले की मी पाण्यामध्ये टाकून देते. आता वांगे छान कट करून झाले आहेत. इकडे आपला कांदा आणि टोमॅटो सुद्धा छान मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाला घालतानाचा माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर या मसाल्यामध्ये मी हळद घातलेली आहे, लाल तिखट आणि थोडासा गोडा मसाला. हे घातल्यानंतर मी वांगे घातले आणि ते छान परतवून दिले. आता जे वाटून घेतलं होतं आपण आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण, हे सुद्धा ह्याच्यात घालायचं आहे आणि या मसाल्यामध्ये हे छान परतवून घ्यायचं आहे. या तेलाच्या मसाल्यातच आपल्याला थोडीफार वांगी शिजवून घ्यायचे आहेत. त्या पद्धतीने मी आता लगेचच पाणी न घालता प्रथम याला छान परतवून घेते. बघू शकता मसाला सगळ्या वांग्यांना किती छान लागलेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकलं आहे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट. हे कच्च्या शेंगदाण्याचं कूट आहे. या ठिकाणी तुम्ही भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट सुद्धा वापरू शकता. आता शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर याच्यामध्ये टाकलं आहे मी चवीसाठी मीठ आणि आता छान ग्रेव्ही तयार व्हावी म्हणून मी इथे टाकलं आहे एक अर्धा ग्लास पाणी. आता याच्यामध्ये हे पूर्ण मसाला आणि वांगे एकत्र छान मिक्स करून घेतले आहेत. भाजी अजून रुचकर व्हावी यासाठी मी इथे थोडासा गुळाचा खडा टाकला आहे. गुळामुळे वांग्याचा वातुळपणा कमी होतो आणि भाजी सुद्धा चवीला खूपच छान लागते. आपली वांगी शिजून तयार झालेली आहेत आणि छान अशी शिजली गेलेली आहेत, मऊ पडलेले आहेत. ग्रेव्ही सुद्धा हवी तितकी छान दाटसर झालेली आहे. तुम्ही चेक करू शकता. इथे छान चेक केला आहे आणि अगदी सगळ्यात शेवटी मी इथे हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर वरतून टाकून दिलेली आहे. तर अशी चमचमीत अशी वांग्याची भाजी आपली तयार झालेली आहे. गरम गरम साधा भात असो, मसाले भात असो, भाकरी असो किंवा चपाती असो, त्यासोबत खायला ही भाजी तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. चॅनेलवरती अजून नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपींना कमेंट करायला विसरू नका. मग काय मंडळी, बघूनच वाटतं ना की हीच खरी वांग्याची भाजी. तर मग या भाजीचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या आणि या चमचमीत रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खूप खूप धन्यवाद.